सातारा शहरातील शासकीय मेडिकल कॉलेजच्या आवारात चाकूचा धाक लावून मॉर्निंग वॉकला आलेल्या महिलेला कोयत्याचा धाक दाखवून मंगळसूत्र लुटणाऱ्या लखन पोपट भोसले याचा सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पुणे जिल्ह्यातील नगर रस्त्यावरील कासारी फाटा येथे एन्काउंटर. चोऱ्या लुटणाऱ्या करणाऱ्या आरोपातील टोळीचा शोधा घेण्यासाठी सातारा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर या ठिकाणी गेले असता पोलिसांना चाकूचा दाखला दागिने लुटणाऱ्या चोरट्यांना सावधगिरीने पकडण्यासाठी सातारा जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेची टीम लुटमार करणाऱ्या चोरट्यांना पकडण्यास गेली असता लखन पोपट भोसले यांनी धारदार चाकूने स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला केल्याने सातारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांनी लखन भोसले याच्यावरती बंदुकीतून गोळी झाडली असता लखन भोसले यांच्या पाठीत लागल्याने तो गंभीररित्या जखमी झाला. त्याला शिक्रापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी नेले असता जागीच मृत्यू.